काय सांगू लगा बघ बाई सुगीच्या दिसाची, काय सांगू लगा बघ बाई सुगीच्या दिसाची. डोक्यावरती आभाळ भूक लागना घासाची, डोक्यावरती आभाळ भूक लागना घासाची. बाया राबती शेतात पाठी घालून लेकर, बाया राबती शेतात पाठी घालून लेकर. गोड भल्लारीच्या संग पाथ चालली चिकार, गोड भल्लारीच्या संग पाथ चालली चिकार. भर डोंगर माथ्याला मुक्या जित्राबांची शाळा, भर डोंगर माथ्याला मुक्या जित्राबांची शाळा. गार सावलीला झाल्या बाया भाकरीला गोळा, गार सावलीला झाल्या बाया भाकरीला गोळा. बाई बांधवान माझ्या यंदा घेतली पैठणी, बाई बांधवान माझ्या यंदा घेतली पैठणी. सोडी भाकरीच्या संग सुख दुखाच्या गाठणी, सोडी भाकरीच्या संग सुख दुखाच्या गाठणी. नावा गावाला बापाच्या पोरी सासुराला गेल्या, नावा गावाला बापाच्या पोरी सासुराला गेल्या. माहेराच्या आठवणी खोल काळजात ओल्या, माहेराच्या आठवणी खोल काळजात ओल्या. लोक काठीचा आधार परक्याच्या लेकी बाई, लोक काठीचा आधार परक्याच्या लेकी बाई. कोण्या दैवानं मारिला भोगनारीच्या हो भाळी, कोण्या दैवानं मारिला भोगनारीच्या हो भाळी. गंजलेल्या समाजाच्या किती सांगाव्यात चाली, गंजलेल्या समाजाच्या किती सांगाव्यात चाली. बाईपण भोगताना माझी दमछाक झाली, बाईपण भोगताना माझी दमछाक झाली. आहो गंजलेल्या समाजाच्या किती सांगाव्यात चाली, बाईपण भोगताना माझी दमछाक झाली. बाईपण भोगताना माझी दमछाक झाली.